नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे प्ले स्टोअरवरील हरीश लातूरकर अकॅडमी या ॲपमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात उन्हाळी वर्गामधील Class 13. या अगोदरच्या आपण क्लासमध्ये गटाशी जुळणारे पद संख्या, वर्गीकरण संख्या, समसंबंध संख्या यावर घटक बघितले. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न आतापर्यंत आपण NMMS मधील जवळपास 9 मार्काचा सिलेबस, 9 ते 12 मार्काचा सिलेबस संपवलेला आहे आणि स्कॉलरशिपचा सुद्धा आपण 12 मार्काचा सिलेबस संपवलेला आहे. आपण पुढचा जो घटक चालू करतोय तो अत्यंत महत्वाचा घटक आणि सर्वांचा आवडीचा घटक, म्हणजे संख्यामधला आवडीचा घटक मुलांचा, तो म्हणजे क्रमसंख्या आपण आज चालू करतोय. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो सुरू करूया. जे विद्यार्थी अजूनही आमचा उन्हाळी वर्गाचा क्लास जॉईन केले नाही त्यांना उन्हाळी वर्गाचा क्लास जॉईन करायचा असेल त्यांनी हा जो नंबर आहे या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, तुमच्या आई वडिलांना कॉल करायला सांगू शकता. हा जो नंबर दिसतोय स्क्रीनवर, या नंबरवर तुम्ही आई वडिलांना कॉल करू शकता, कॉल करून जॉईन होऊ शकता. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो सुरू करूया आजचा आपला घटक क्रमसंख्या. घटकाचं नाव मी लिहितोय क्रमसंख्या. एकदम बेसिक पासून जातो आणि लक्षात घ्या, उन्हाळी वर्गामध्ये आपण जे घेतोय ते वेगळ्या पुस्तकातून घेतोय आणि रेग्युलर ज्यावेळेस आपला वर्षाचा कालावधी क्लास चालू होईल वर्षभराचा, त्यावेळेस आपण वेगळ्या पुस्तकातून घेणार आहोत बुद्धिमत्ता. त्यामुळे काय होणार आहे, रिपिटेशन तुम्हाला होणार नाही, तुम्हाला वेगवेगळे एक्झाम्पल जाणार आहेत. म्हणजे आता उन्हाळी वर्गामध्ये वेगळे एक्झाम्पल असतील आणि वर्षभराच्या क्लासमध्ये तुम्हाला वेगळे एक्झाम्पल्स मिळतील, त्यामुळे काळजी करू नका. ओके, हा आपण दोन्हीकडे पण शिकवले जाणार, दोन्हीकडे बी शिकवले गेल्यामुळे तुमचं काय होणार आहे, तुमचं परफेक्ट तुमचं होत जाणार आहे, तुम्हाला परफेक्शन, तुमच्यामध्ये परफेक्शन येत जाणार आहे. ठीक आहे, चला क्रमसंख्या आपण सुरू करूया. खूप सारे प्रश्न आहेत. चला पहिला प्रश्न कसं सोडवायचं, काय सोडवायचं मी तुम्हाला सगळं सांगतो मी. प्रश्न पहिला घेऊया. प्रश्न जसा येईल तसं मी तुम्हाला समजावून सांगतो. 2 5 11 20 32 47 क्वेश्चन मार्क. विद्यार्थी मित्रांनो, ही एक मालिका आहे, ही संख्यांची मालिका आहे. 2 नंतर 5 आलेले, 5 नंतर 11 आले, 11 नंतर 20 आले, 20 नंतर 32 आले, 32 नंतर 47 आले, 47 नंतर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती क्रमाने संख्या येईल ती क्रमाने संख्या शोधायची. ओके, मी पर्याय पण देतोय. पर्याय हे 68. प्रश्न सोपा आहे, तुम्हाला उत्तर आलं असेल मग तुम्ही समजावून सांगण्यासाठी सांगतोय. पहिला पर्याय आहे 68, दुसरा आहे 65, तिसरा आहे 62, चौथा आहे 64.
ओके, तर एकदम प्रश्न सोपा आहे. काय करायचं? सोपा प्रश्न आहे, मी तुम्हाला विचारत नाही सध्या, समजावून सांगतोय. टॉपिकची सुरुवात आहे आपली. ओके, हा, तर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा पहिलं काम करायचं क्रमसंख्येला पहिल्यांदा बघायचं ह्या विशिष्ट प्रकारच्या संख्या आहेत का बघायचं, तर नाही आहेत. तर 2 आणि 5 किती फरक आहे रे? प्लस 3चा फरक आहे. 5 आणि 11 किती फरक आहे रे? 6चा फरक आहे. 11 प्लस 20 किती फरक आहे रे? 9चा फरक आहे. म्हणजे या फरकातला फरक किती आहे रे? प्लस 3चा आहे. या फरकातला फरक किती आहे रे? प्लस 3चा आहे. ओके, म्हणजे 3 6 9, इथं 12चा फरक आहे, 3चा फरक वाढत चालला आहे, इथं 15चा फरक आहे. ओके, मग मला सांगा इथं कितीचा फरक असला पाहिजे?
18.
3च्या वाढीतील फरक 6 9 12 15 18, 47 प्लस 18 बेरीज करा, 7 8 5, 8 4 1, 4 1 5, 5 1 6, 65, 65 तुमचं उत्तर असणार आहे.
18.
पर्याय क्रमांक 2. ओके, तर पहिला प्रकार काय आहे? संख्येतील फरक करायचा, फरकाच्या पटीमध्ये त्या संख्या दिलेल्या असतात, त्या पद्धतीने सोडवायचा. हा पहिला प्रकार झाला. हा प्रकार समजला तुम्हाला? ओके, या प्रकारचे अजून काही एक्झाम्पल्स आपण घेऊया. ओके, बघूया तुम्हाला सुटतंय का आता. आता मी तुम्हाला चान्स देणार सांगण्यासाठी. दुसरा प्रश्न, 7 21 35 49 क्वेश्चन मार्क. हा, बोलू नका, फक्त न बोलता सांगा, मी त्याला विचारेल त्यांना सांगायचं. 56 77 63 चौथा पर्याय यापैकी नाही, यापैकी नाही. हा, ऋग्वेद 63. काय लॉजिक आहे ऋग्वेद?
सातच्या पाड्या संख्या फक्त एक मधली काढली. विषम संख्येचा गुणाकार केलाय सर.
हा, फरक करा पहिल्यांदा. 7 आणि 21 मध्ये किती फरक आहे रे? 14चा फरक आहे. ओके, 21 आणि 35 मध्ये किती फरक आहे? किंवा असंही म्हणू शकता, 7 1 7, 7 1 7, 7 7 त्रिक 21, 7 5 35, 7 7 49, 7 9 63, उत्तर 63 असंही म्हणू शकतो तुम्ही. फरकही काढू शकता. म्हणजे 7 7 काय केले, फक्त विषम संख्यांना गुणले, विषम संख्यांना, त्यामुळे आपलं उत्तर काय आलेलं आहे? 7 9 63 उत्तर आले. समजते का सगळ्यांना? हो नाही रिप्लाय द्या.
हो सर.
शिवतेज, पार्थ, वेगळं सांगायचं तुम्हाला दररोज एकदा सांगितलं
हो सर. हो सर.
शिवतेज पार्थ, व्हिडिओ ऑन ठेवा, नाही मला रिमूव्ह करून टाकावं लागेल बघा. पार्थ रिमूव्ह करू का शिवतेज पार्थ? मी रिमूव्ह क्लिक केले बघा.
सर केलाय.
नाही केला शिवतेज. हा आता केला. आरती काय कोण आहेत? व्हिडिओ ऑन ठेवा. आरती काय, तुझं नाव रिनेम कर बेटा. तू जिल्हा परिषद शाळेत आहे ना, गोरेगाव खुर्द, नाव रिनेम कर. अस्मिता आली शाळेतली. आणि थोडं वेळेवर जॉईन व्हा बघा, आता उशीर आले बघा काही जण. ओके, थोडं वेळेवर येत चला. कृष्णा धमाले, काही नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? लेफ्ट होतोय. आवटे, नाव रिनेम कर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. थर्ड नंबरचा क्वेश्चन.
तर
हा बोला.
सर मगाच्या प्रश्नामध्ये 7 त्रिक 21, 3चा फरक आहे. 7 5 35,
हा फरक आहे 5 4 3 म्हणून 14चा फरक आहे.
5चा म्हणजे 7चा पाढा.
हा 49 प्लस फरक आहे, 14चा फरक आहे.
तसं नाही.
14चा फरक काढत जावा तरी जात आहे. फरक 14चा आहे.
सर 7
हा बोला.
समजलं सर.
समजलं? ओके. गुणाकार करा, फरक करा, तुम्हाला जे सोयीचं पडतं ते करा. कमी वेळेत उत्तर येणं अपेक्षित आहे, बरोबर का नाही? पुढचा प्रश्न, क्वेश्चन नंबर 3. 8 24 12 36 18 54 क्वेश्चन मार्क 81. आता एवढी मोठी संख्या असतील तर दुहेरी संख्या मला असण्याची शक्यता दाट असते. पहिलं 27, दुसरा पर्याय 26, तिसरा पर्याय 25, चौथा पर्याय 24. जे विद्यार्थी हा व्हिडिओ युट्यूबला पाहत आहेत त्यांना जर आमचं टीचिंग आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या वर्गमित्रापर्यंत शेअर करा आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा आरुष साळुंके.
सर 26 उत्तर आहे.
हा कसं सांग, लॉजिक सांग ना मला.
सर 8 मध्ये 4 मिळवलं की 12, परत 12 मध्ये 6 मिळवलं की 18.
8 प्लस 4 12, 12 प्लस 6
सर एकाड एक फरक आहे.
18.
आणि 18 18 प्लस 8 8 26 येते.
हा 18 प्लस 8, 18 मध्ये 8 मिळवले, 18 प्लस 8 केले किती येते?
26 येत आहे.
26.
26. हा, ही कसली मालिका आहे रे? त्याला म्हणायचं दुहेरी संख्यामाला. त्यामुळे त्याला दुहेरी संख्यामाला म्हणजे एकाच संख्यामालामध्ये, एकाच क्रमसंख्यामाला दोन संख्यामाला असतात. ही दुहेरी आहे. दुहेरी कशी मी समजून सांगतो बघा. 24 आणि 36 किती फरक आहे रे? 12चा फरक आहे. ओके, 36 आणि 54 किती फरक आहे रे? किती फरक आहे? 14 मधून 6 गेले 8, 5 मधून 4 गेले 18, 18चा फरक आहे.
18.
हा फरक 6 6 वाढत जातोय, हा फरक 2 2 वाढलाय, हा 6 6 वाढत जातोय. मग 54 प्लस 81 कितीचा फरक आहे रे? 11 मधून 4 गेले, वजा करा 7 राहिले. ओके, चला 1, 8 मधून 6 गेले 2, 27चा फरक आहे. कसा वाटतो हा फरक? काही लॉजिक लागतंय का नाही?
माझं लॉजिक लागलं.
सर.
हा लॉजिक लागलं बघा. याचं काय लॉजिक आहे? हा 12चा फरक आहे ना, 24, 24 ची निप्पट केलं तर 12 येतो, प्लस 12 झाले बघा इथं 36 आले. कळतंय का? 36 ची निप्पट करा 18 येते. ओके, 36 प्लस 18 गेले 54 आले. 54 ची निप्पट करा 27 येते, 54 मध्ये 27 81 आले. ही एक संख्या मला आणि दुसरी संख्या मला हा फरकाची संख्या मला. ठीक आहे, अजून काही उत्तर आहे का? हा हा सांग.
लॉजिक लवकर येणार आहे.
बरं सांग.
8 त्रिक 24, 24 ते निम्मा 12, म्हणजे 8 त्रिक 24, 24 ते निम्मा 12, 12 त्रिक 36, 36 ते निम्मा 18, 18 त्रिक 54, 54 ते निम्मा 27.
बर,
मग क्वेश्चन चिन्ह लागी 27 येणार.
बरोबर आहे. हे सुद्धा उत्तर येऊ शकतं. आता बघा 18 प्लस 8 26 उत्तर सुद्धा आले बरं का. दुसरा पर्याय सुद्धा उत्तर आपण काढलेलं आहे. 27 सुद्धा उत्तर येतंय बघा. 27 सुद्धा उत्तर कसं येतं बरोबर सांगितलं. बघा मी इकडे लिहितो 8 8 त्रिक 24. ओके, 24 ची निप्पट केली 12 आलं. माईक म्यूट ठेवा रे, कोणाचा माईक ऑन आहे? अक्षरा, अक्षरा माईक म्यूट ठेव. मी करू का माईक म्यूट? मी करतोय माईक म्यूट. हा ओके, 8ची निप्पट गेली 24, 24 ची निप्पट गेली 12. हे बघ 8 24 आलं, 24 12 आलं. 12ची तिप्पट गेली 12 त्रिक 36. ओके, 36 ची निप्पट केली आलं 18. सॉरी निमपट म्हणतो मी, निमपट केली 18 म्हणजे पुढली संख्या आली. आणि ऐकली 54, सॉरी 18, 18ची तिप्पट केली 18 त्रिक 54, 54ची निमपट केली, 54ची निमपट केली येते 27. संख्या येणार 27, 27ची तिप्पट करा येते 81. आपलं उत्तर काय तर 27. या लॉजिकने सुद्धा उत्तर येतं. 26 मध्ये उत्तर काढले या दृष्टीने आणि 27 पण येतंय बघा.
चालेल? पुस्तकाचं 70 सुद्धा. हा, काही अडचण असेल तर विचारा. हा अफेरा विचार.
नाही सर, ते दुसरंच सांगत होते लॉजिक.
बरं बरं, ओके. वेगवेगळे लॉजिक असतात, कोणाच्या वेळेस वेगवेगळे लॉजिक येतात. वेगळ्या लॉजिकनं उत्तर जरी येत असलं तर जे लॉजिक आपल्याला कमी वेळेमध्ये अचूक उत्तर आणि एकदम कमी वेळेत देईल ते महत्वाचं. NMS ला 90 प्रश्न असतात आणि 90 मार्क असतात. तिथं वेळेचं मॅटर करतं. ज्याला वेळेत पेपर कव्हर होतो NMS ला ना त्याला जास्त मार्क पडतात. आमच्याकडे 82-85 पर्यंत हायस्ट आलेली ते 90 पैकी NMS ला. आणि स्कॉलरशिपला आमच्याकडे मध्यवर्ती 100 पैकी 96 हायस्ट आलेले आहे. पार्श्व मदलगी तो विद्यार्थी आता 9वीत आहे यावर्षी, 96 पर्यंत गेलेला आहे. मॅथमध्ये 100 पैकी 100 हायस्ट असतो आमच्याकडे दरवर्षी. आठवी मॅथमध्ये, आठवीच्या मॅथमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, आठवीच्या मॅथमध्ये 100 पैकी 100. आठवीच्या मॅथचं बघ कसं भारी आहे. तुम्हाला मस्त डोकं हलवतंय हलवतंय, अरे डोकं जाम करणार आठवीची मॅथ तुम्हाला. ठीक आहे, तुम्ही मॅथला सर्वात जास्त वेळ देणार. मॅथला वेळ देण्यापेक्षा तुम्ही मराठीला वेळ जास्त दिला पाहिजे, कारण सर्वात अवघड मराठी आहे. आठवीमध्ये सगळ्यात अवघड काय? मराठी विषय सगळ्यात अवघड आहे. आतापासून तयारी करायची. आतापासून तयारी म्हणजे काय करायची? सहावी सातवीचं मराठीचं पाठ्यपुस्तक वाचून काढायचं. सहावी सातवीतले उतारे, कविता, संवाद, सहावी सातवी आठवीतले विरामचिन्हे जे उदाहरण असतात ना ते पाठ्यपुस्तकातले असतात सहावी सातवी आठवीच्या, ते वाचणं गरजेचं आहे आतापासून. तर मराठी मार्क पडतात बेटा, नाही तर मराठी मार्क पडत नाही का आठवी स्कॉलरशिपला. मराठीत मार्क न पडल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं राज्यात येण्याचं स्वप्न भंगतं, राज्याच्या यादीत यायचं स्वप्न भंग पावतं मराठीत मार्क न पडल्यामुळे. तेव्हा आतापासून तयारी करा. आता काय करा, तुम्ही सातवीचं मराठी व्यवस्थित करा ना, सातवीचं पाठ्यपुस्तक व्यवस्थित वाचा, आठवीला सिलेबस काय बघा, आठवीच्या सिलेबस कोणकोणते घटक आहेत बघा, ते सातवीच्या पाठ्यपुस्तक सातवीच करा तुम्ही. तुम्हाला आठवीचं करा म्हणतो का मी आता? आठवीचं करायला सांगतो मी तुम्हाला? सातवीचं करा, उन्हाळ्यात सुट्ट्या सहावीचं करून टाका आणि आठवीला आठवीचं करा. बरोबर का नाही? अरे बरोबर का नाही? हा, हे केलं तर व्यवस्थित सिस्टमॅटिक केलं तर मग चांगलं यश मिळतं बघा आपल्याला. ओके, चला पुढचा प्रश्न आपण जाऊया. चौथा प्रश्न. 120, 90, 65, 45, 30, 20 क्वेश्चन मार्क पर्याय. पहिला पर्याय 20, दुसरा पर्याय 10, तिसरा पर्याय 5, चौथा पर्याय पण बघा. हा स्वराज सांग. स्वराज.
सर म्हणजे त्यांमधला, सर त्यांच्यातला फरक.
फरक, ओके बरोबर आहे. सांगा मग फरक किती किती येतो?
हा सांग.
5.
बर, फरक करा. 120 प्लस 30 फरक आहे 30चा, वजा 30, 90 वजा 25 65, 65 वजा 20 45, 45 वजा 30 15, 15 वजा 20 10, 10 वजा 5, सॉरी 20 वजा 5, हा बरोबर आहे ना? 30 25 20 15 10 5, 20 वजा 5 15. उत्तर काय आलं पाहिजे? 15 आलं पाहिजे.
15.
तसं ओंकार घाई करायचं ना, आता तर तू सांगितलेस एवढ्या व्यवस्थित step by step step by step करत जा, घाई करायची नाही, अति घाई संकटात नाही. हा काही डाऊट आहे अफेरा? डाऊट असेल तर रिझाईन करायचा. आणि 30 मधून आपण वजा 10 केल्यावर 20 आलेले आहे, मग 20 मधून 5 वजा करावं लागेल ना आपल्याला, तर घाई नाही करायची. समजतंय? येतं लक्षामध्ये?
हो सर.
हो सर.
हो सर.
आता बघा, आपला हा जो प्रकार पहिला होता, हे जे चार प्रश्न होते ते पहिल्या प्रकाराचे होते. पहिला प्रकार होता पट व पाड्यावर आधारित. कसला प्रकार होता? पट व पाड्यावर आधारित. टायटल द्या पहिल्या प्रकाराला, पट व पाड्यावर आधारित. पहिल्या प्रश्नावर टायटल द्या, पट व पाड्यावर आधारित, पट व पाड्यावर आधारित. दुसरा प्रकार घ्या, सम व विषम संख्यावर आधारित. प्रकार सेकंड, प्रकार सेकंड सम व विषम संख्यावर आधारित, संख्यावर आधारित. सम व विषम संख्यावर आधारित. ओके, आता पहिले सोप्यापासून जाऊया, सोपं सोपं घेऊया, मग अवघड अवघड घेऊया. चालेल? चला इकडून घ्या मग पहिला प्रश्न. किती प्रश्न झाला होता? पहिला नाही, पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न, 5 9 15 23 33 क्वेश्चन मार्क. पहिला पर्याय, पर्याय पर्याय 45, दुसरा पर्याय
विषम संख्यांचा फरक आहे सर.
व्हेरी गुड 48, तिसरा पर्याय 44, चौथा पर्याय 43. सोपा प्रश्न आहे का? सोपा एकदम. हा सोपा आहे, मी सांगतो. फरक काढा. 5 आणि 9 प्लस 4चा फरक आहे, 9 आणि 15 प्लस 6चा फरक आहे, 15 आणि 23 प्लस 8चा फरक आहे, 23 आणि 33 प्लस 10चा फरक आहे. समसंख्यांचा फरक वाढत जातोय, समसंख्यांचा फरक, समसंख्यांचा फरक वाढत जातोय.
ओके, समसंख्यात काय होतं? फरक वाढतोय. इथं 4 आहे, इथं 6 आहे, इथं 8 आहे, इथं 10 आहे. इथे किती पाहिजे सांगा? अरे
12.
12 पाहिजे.
12.
मग 33 अधिक 12, 3 आणि 2 5, 3 आणि 1 4, 45 आपलं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 1. कळतंय?
हो सर.
हो सर.
काय कळतंय का रे कोरेगाव खुर्द? तुझं नाव रिनेम कर की.
हो सर.
सांगतो नाव कसं रिनेम करायचं ते. पार्टिसिपेंट दिसते तुला खाली मोबाईल मध्ये, झूम मध्ये. इकडे बघ, मोबाईल मध्ये बघ. पार्टिसिपेंट मध्ये तुझं यू आरती काय पुढे यू दिसतंय बघ. तिथं क्लिक केलं ना, तिथं रिनेमचं ऑप्शन असतं.
हो.
तिथं जाऊन रिनेम करून तुझं नाव रिनेम करायचं.
रिनेम ना?
हा, रिनेम. तिथं तुझं नाव, आडनाव आणि शाळेचं नाव टाकायचं थोडक्यात. ओके, समजलं तुला शिकवलेलं? अजून कोणी तुमच्या शाळेत अक्षरा नाही, कोण आहे? अस्मिता ना? अस्मिता कडुसकर, समजतंय ना? व्हिडिओ बंद करून ठेवून बसलीस बघ अस्मिता, हे बरोबर नाही अस्मिता.
हो सर.
ऑन कर अस्मिता. हा, पुढचा प्रश्न आपण जाऊया. ओके, आता सम विषम थोडं मी थोडं अवघड घेतो, आता सोपा प्रश्न टाळतोय आपला. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सहावा. 5, 6, 7, 12, 9, 18, 11, 24. प्रश्न काही चुकीचा वाटतोय मग. बरोबर बरोबर, बघूया, सोडवा तर. बरोबर आहे प्रश्न हा, सोडा. दुहेरी संख्या मला दिसते. हा पर्याय देतोय. पहिला पर्याय 12, दुसरा 15, तिसरा 13, चौथा 14. दुहेरी संख्या मला बघा, दुहेरी संख्या मला. हा, अस्मिता कडुसकर सांग अस्मिता.
सर, एकाड एक फरक काढल्यावर 5 आणि 7 मध्ये 2चा, 7 आणि 9 मध्ये 2चा, 9 आणि 11 मध्ये 2चा, त्यामुळे 11 आणि 13 मध्ये 2चा आणि 6 12 मध्ये 6चा, 12 आणि 18 मध्ये 6चा, 18 आणि 24 मध्ये 6चा, म्हणून उत्तर 13 येईल.
बरोबर, दुहेरी संख्या मला आहे. साइन दोन्ही 12, 6चा फरक आहे. साइन त्रिक 18, 6चा फरक आहे. 18 त्रिक 24, 6चा फरक आहे. ओके, 5 आणि 7 प्लस 2चा फरक आहे. 7 आणि 9 प्लस 2चा फरक आहे. 9 प्लस 11 प्लस 2चा फरक आहे. 11 प्लस 2 13. 13 हे तुमचं उत्तर असणार आहे. कळतंय? ओके, करा सगळ्यांनी.
हो.
पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया.
आता बघूया किती जण सांगतात हा प्रश्न. थोडा ट्रिकी प्रश्न, थोडा कठीण, थोडासा कठीण प्रश्न म्हणता येईल याला. 7 8 15 15 31 29 63. आता लक्षात घ्या, वरच्या संख्यामालेमध्ये पण सुद्धा 12 नंतर लहान संख्या 9 आली होती, इथे पण 15 15 आले. याचा अर्थ काय रे? याचा अर्थ हे दुहेरी संख्यामाला असू शकते. दुहेरी संख्यामाला यानं समविषम स्थानावर बघा, या अनुषंगाने सोडवा. पहिला पर्याय 59, दुसरा पर्याय 57, तिसरा पर्याय 61, चौथा पर्याय 58. हा मुग्धा सांग.
सर 57 उत्तर येईल.
बर.
कारण एकाड एक संख्या धरल्या तर 7 दुने 14 मायनस 1.
7 दुने 14 वजा 1 15, 15 दुनी 30, 15 दुनी 30 अधिक 1, अधिक 1 आहे, सॉरी, 7 दुनी 14 अधिक 1 15, 15 दुनी 30 अधिक 1 31, 31 दुनी 31 दुनी 62 अधिक 1 63 अधिक 1 झाले. आता ह्याचं बघूया. 8 8 दुनी 16 वजा 1 15, 15 दुनी 30 वजा 1 29, 29 दुनी किती? 58 वजा 1 57. समजते सगळ्यांना? सगळ्यांना समजतंय का?
हो सर.
हो सर.
हो सर.
पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. ठीक आहे, आता पुढचे प्रश्न आपण घेऊया मूळ संख्या आधारित प्रकार तिसरा घेऊया. मूळ संख्या आधारित सोपे सोपे प्रश्न घेत नाही बरं का, थोडेसे चॅलेंजिंग प्रश्न घेत नाही, एकदम सोपे सोपे घेत नाही. चला घ्या, कितवा प्रश्न आहे? आठवा प्रश्न. 2, 4, 7, 12, 19, प्रश्नचिन्ह, 43. पर्याय देतोय. पहिला पर्याय 33, दुसरा पर्याय 29, तिसरा पर्याय 32, चौथा पर्याय 30.
हा, आता डोईफोडे.
सर, मूळ संख्यांचा
संख्यांचा फरक आहे, बरोबर 4 आणि 2 चा फरक आहे, प्लस 2चा फरक आहे.
प्लस आहे.
4 आणि 7 चा फरक आहे, प्लस 3चा फरक आहे. 7 आणि 12
सर, स्क्रीन ब्लर.
12 आणि 19 प्लस 7चा फरक आहे. पुढली मूळ संख्या कोणती? 11. 19 प्लस 11, 19 प्लस 11 काय ते सांगा. उत्तर येतं 30. मूळ संख्यांचा फरक आहे. पुढचा प्रश्न हो. 23 57 11 13 1719 क्वेश्चन मार्क. पहिला पर्याय 2327, दुसरा पर्याय 2931, तिसरा पर्याय 2123, चौथा पर्याय 2329. नवीन चान्स देऊया. आदिनाथ भोईटे, सांग.
23 29 मूळ संख्येत क्रमाने 2 3 5 7.
व्हेरी गुड. क्रमाने मूळ संख्या आहेत. बघा कसं येतंय हे बघा, 2 2 व 3, 5 व 7, 2 नंतर 3, 3 नंतर 5, 5 नंतर 7, 7 नंतर 11, 11 नंतर 13, 13 नंतर 17, 17 नंतर 19, 19 नंतर मूळ संख्या 23, 23 नंतर 27 किती?
29.
23 नंतर 29. पर्याय क्रमांक 4. ओके, समजतंय?
हो सर.
तृप्त आवटे, व्हिडिओ बंद करून बसलेस. हा तृप्त. पुढचा प्रश्न घ्या. प्रश्न नववा. नववा.
प्रश्न 10वा.
2 5 13 19 क्वेश्चन मार्क. पहिला पर्याय 53, दुसरा पर्याय 43, तिसरा पर्याय 47, चौथा पर्याय 41. शंभराज देवकर आहे का? सांग बरं. पुढे वेळेवर जॉईन होत. प्रज्वल तांडे, पुढे वेळेवर जॉईन व्हायचं बरं का. उशिरा यायचं नाही. तृप्त आवटे, उशिरा यायचं नाही. ओके, आता रोजा रेज हँड आलाय. बघूया नवीन कोणी सांगतंय का. हिपचा सांग बरं. हिपचा शेख.
बरं ठीक आहे, अथर्व सांग, सोपं आहे की रे?
2 आणि 5 मध्ये दोन मूळ संख्या गाळल्यात. 5 आणि ते नाही, 2 आणि 5 मध्ये एक मूळ संख्या गाळली. 5 आणि 13 मध्ये दोन मूळ संख्या गाळली.
दोन पाच मध्ये एक मूळ संख्या तीन पाहिजे. 5 आणि याच्यामध्ये दोन मूळ संख्या आहेत, 7 आणि 11. 13 आणि 19 मध्ये किती मूळ संख्या आहे? 17 एकच मूळ संख्या आहे. असंच का? असंच का?
हो.
हो.
फरक काय बरं यातला? फरक नाही. मूळ संख्याचा क्रमाने काहीतरी 17, तर दोन मूळ संख्या सोडा बरं पुढल्या. 19 नंतरच्या दोन मूळ संख्या सोडा.